नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ, आष्टी शहीद, रजिस्टर नंबर F 33, कार्यालय लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, आष्टी शहीद, जिल्हा वर्धा 442202 पाहिजेत. एक, माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 4/10/2024. दोन, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद वर्धा यांचे पत्र क्रमांक दिले आहे. दिनांक 27/9/2024. वरील दोन्ही पत्राच्या अनुषंगाने दिलेल्या परवानगीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्याची रिक्त पदे भरणे आहे. मित्रांनो, जाहिरातीप्रमाणे या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी पदभरती होत असून ही संस्था 100% अनुदानित आहे. अनुक्रमांक, पदाचे पदनाम, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, आवश्यक पात्रता, अनुशेष. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पदनाम कनिष्ठ लिपिक, विद्यालय. पदसंख्या एक पद, 100% अनुदानित. शैक्षणिक पात्रता, आवश्यक पात्रता HSC oblique पदवीधर, संगणकाचे ज्ञान, MSc IT, इंग्रजी टंकलेखन speed 30 to 40 words per minute, Marathi टंकलेखन speed 30 to 40 words per minute. अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, विद्यालय. पदसंख्या एक पद, 100% अनुदानित. शैक्षणिक पात्रता, आवश्यक पात्रता HSC विज्ञान ऑब्लिक BSc, म्हणजेच 12वी सायन्स किंवा BSc चालेल. क्रमांक 3, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ महाविद्यालय. प्रयोगशाळा सहाय्यकाची जागा आहे कनिष्ठ महाविद्यालयाकरिता. पदसंख्या एकूण दोन पदे, 20% अनुदानित. 20% अनुदानावर प्रयोगशाळा सहाय्यकाची पदभरती होत आहे. शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान ऑब्लिक BSc, म्हणजेच 12वी सायन्स ऑब्लिक BSc. अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्रसूतिकालीन रजा कालावधी, म्हणजेच ही जागा प्रसूतिकालीन रजा कालावधीमुळे ही जागा रिक्त झाली आहे. ही जागा इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षकासाठी आहे. विद्यालय हायस्कूलकरिता आहे. महिलाकरिता, म्हणजे महिला शिक्षकाकरिता हायस्कूलकरिता आहे, विद्यालयाकरिता आहे. पदसंख्या एक पद, विषय इंग्रजी, 100% अनुदानित. शैक्षणिक पात्रता BA D.Ed oblique BA D.Ed. अनुशेष. अनुशेष हा रकाना पहा. जातीचा प्रवर्ग खुला एक पद, अनुसूचित जाती ऑब्लिक अनुसूचित जमाती एक पद, विमुक्त जाती ऑब्लिक भटक्या जमाती ब क ड एक पद, सा शै मा प्रवर्ग सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग ऑब्लिक आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक पद. रिक्त पदे उपलब्धतेनुसार अनुशेषाने भरण्यात येईल. इन्फॉर्मेशन सूचना. श्री समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ, आष्टी शहीद द्वारा संचालित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वरीलप्रमाणे रिक्त जागा भरावयाच्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, आष्टी शहीद, जिल्हा वर्धा येथे आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1 ते 4 पदाचे वेतन शासकीय नियमानुसार देण्यात येईल. जाहिरात क्रमांक 2. कस्तुरबा health societies, Kasturba nursing college, Sevagram, at post Sevagram, district Wardha. ही जाहिरात नर्सिंग कॉलेजची आहे. कॉलेजचे नाव आहे कस्तुरबा नर्सिंग कॉलेज, सेवाग्राम, जिल्हा वर्धा येथील ही जाहिरात आहे. Phone number, email, fax number, website दिली आहे. वॉन्टेड पाहिजेत. Hard copies of applications are invited on plain paper along with all relevant documents from the eligible candidates for the following post. खालील पदाकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्या अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज सादर करायचे आहे. सिरियल नंबर 1, डेसिग्नेशन, पदाचे नाव असोसिएट प्रोफेसर. सब्जेक्ट, विषय mental health nursing. Total post एक जागा. कॅटेगिरी पहा, जातीचा प्रवर्ग ओपन, खुल्यामधून ही जागा भरल्या जाईल. सिरियल नंबर 2, डेसिग्नेशन, पदाचे नाव assistant professor oblique lecturer. Subject obstetric and gynecological nursing. Total post एकूण दोन जागा. कॅटेगिरी SC एक, ओपन एक. सिरियल नंबर 3, डेसिग्नेशन, पदाचे नाव clinical instructor oblique tutor. Subject, विषय नर्सिंग. टोटल पोस्ट एकूण चार जागा. कॅटेगिरी ST एक जागा, VJNT दोन जागा, SEBC एक जागा. सिरियल नंबर 4, डेसिग्नेशन, पदाचे नाव assistant librarian. Subject Bachelor degree in library sciences from government recognized institute, university with at least 2 years experience. Total post एक जागा, कॅटेगरी ओपन एक. इन्फॉर्मेशन, सूचना. 1. Application should be addressed to the principal, Kasturba Nursing College, Post Sevagram, Wardha, MS. अर्ज प्रिन्सिपलच्या नावाने करायचा आहे, कस्तुरबा nursing college, post Sevagram, Wardha, Maharashtra. 2. Requisite qualification, experience, other details as per MUHS and INC norms. MUHS आणि INC नॉर्म्सनुसार रेक्विजिट क्वालिफिकेशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि अदर डिटेल्स असायला पाहिजे. 3. For the post of assistant librarian, age limit will be 38 years. Assistant librarian या पदासाठी वयोमर्यादा 38 वर्ष असेल. Last point 4. Last date for receiving the application is 7/12/2024 till 1 PM. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख आहे 7 डिसेंबर 2024 1 वाजेपर्यंत. Secretary, Kasturba health society, Sevagram.